नमस्कार. तर खरं सांगू का, आई गेली गावाला आणि <laughs> खूप सारी पळापळ चालू आहे. शनिवार आहे, पाहुणेही येणार आहेत, गेस्ट आपल्याकडे असतात म्हणजे असतात शनिवारचे रविवारचे, आणि त्याच्यात स्वयंपाक आहे, पाहुण्यांचं जेवण आहे आज पण आपल्या आजी लोकांना. तर आता माझी गडबड चालली आहे सगळी, पण म्हटलं व्हिडिओ न विसरता तुम्हाला टाकायचा आहे, कारण खूप लोक वाट बघतात, आजी लोक खरं तर वाट बघतात. घरी जे आजारी आहेत, बसून आहेत आणि त्यांना करमत नाही, तर ते सगळी लोक <laughs> ही व्हिडिओ बघतात आजी लोकांचा आणि मला फोन करून सांगतात, ज्योती आज खूप छान वाटलं, आज तुझाच व्हिडिओ बघत होते दिवसभर. तर त्यांच्यासाठी हे व्हिडिओ जात आहेत. तर आता जास्त न बोलता पटकन कामं करायचे तर, आणि पुढचं काम पण काय करायचं हे सगळं दाखवते. स्वयंपाक आज काय बनवणार आहे ते पण थोडं थोडं जेवढं जमेल तेवढं मी नक्की दाखवेल. केली आहे मी डाळ शिजायला इकडं, आणि भात माझा बनवून झाला इकडं. आणि आता मी मृदुला आजीपाशी चहा दिलेला आहे आणि ही खारी टोस्ट घेऊन मी निघाले आले आहे वरती. काय द्यायचं तुला? वाट्यात दुधाच्या रिकाम्या पडलेल्या आहेत, वाट्यात टाकते जरा खाऊ वगैरे. थोडंसं थांब, मला वरून जाऊन येऊ द्या बाळा. रोहितला सांगितलेलं आहे पूजा करून घे, शनिवार आहे आणि त्याचा उपवास पण असतो. बाहेर कोणीच दिसणार नाही तुम्हाला, कारण सगळे आजी लोक वरती आहेत, वाट बघतायत. आणि चहाचा टाइम झालाय, उशीर पण झालाय थोडासा आज, खरं सांगते. तर चहासाठी सगळी बैठक बसलेली असेल इकडं. हा, असेच बसतात हे इकडं. काय चाललंय छकुलाबाई?
चांगलं आहे, बरं आहे.
चांगलंय, बरं आहे.
तुमचं बरं आहे नाही?
माझं वाईट आहे.
हा, नको नको, असं नको म्हणू.
नाही नाही, बरं आहे माझं बाई.
हा,
तू बरं असतं तर आम्ही बरं आहे.
मी बी बरी आहे.
हा, मग आई तुझा आवाज नाही आला तर आम्हाला कसं तरी होतं.
कसं तरी होतं. कसं कसं होतं?
हा, मग विचारायला हा, तुला म्हणते नाही काही.
कसं होतं?
हा.
माझी आई उठली नाही, उठली नाही का अजून आई माझी?
हा, बघा नाही आवाज येते आईचं.
आई उठते, आई उठून फिरायला जाती,
नाही नाही,
आई व्यायाम करायला जाती. होय मंगलमावशी?
<laughs> काम असलं तर बाहेर जाते आई.
ते पिल्लू कुठे आहे? पिल्लू कुठे आहे?
बघा इकडे.
हात नका लावू त्याला, खायचंय तुम्हाला.
नाही नाही,
दूध पाहिजे.
पिल्लू
बसावं.
तिला भूक
म्याव म्याव करते.
दूध प्यायला तर बघा किती गप आहे, हाय का?
हा ना,
मग त्याच्याकरता त्या कुंभारला म्हणत असते की दूध द्यायचं.
दूध पाहिजे.
चिमण्यांचा पण आवाज बघा कसला किलबिलाट सुटलाय तिकडं.
किती गप्प दिले ना त्यांना पण सांगून टाक.
हा, टाकलेत ना दाणे त्यांना पण. कसला पक्षी आहे काय माहिती ना, किती छान आवाज येतोय.
चिमणी ते बारकी आहे.
काय म्हणतात कुंभार मॅडम?
सांगा.
कुंभार मॅडम मी खिशात हात घातला,
धुणं बिणं घातलं, चहा आलाय.
चहा आलाय, मग चला ना देऊ लागा. काय म्हणतोय राकेश?
काय स्वामींची कृपा आहे.
स्वामींची कृपा आहे.
दोन्ही दादांवर कृपा आहे माझी स्वामींची.
ओके, छान, मस्त.
दादाला सुखी ठेव स्वामी, दोन्ही दादाला, ताईला पण सुखी ठेवा आपल्या.
हो हो, स्वामी सगळ्यांना सुखी ठेव म्हणायचं आणि त्याच्या मागून मला सुखी ठेव. काय म्हणायचं? स्वामी सगळ्यांना सुखी करा
स्वामी इथल्या बहिणी बाळांना पण सुखी ठेवा माझ्या,
आणि मग मला सुखी ठेवा.
मग मला ठेवा सुखी स्वामी.
हा, कधी पण आधी दुसऱ्यासाठी मागायचं, मग देव पहिला आपल्याला देतो. तो दुसऱ्यासाठी करतो ना सगळं,
सगळ्यांचं चांगलं, त्याच्याबरोबर आपलं चांगलं.
सगळ्यांचं चांगलं करा स्वामी.
त्याच्याबरोबर आपलं पण चांगलं. काय चाललंय तुमचे बेड वगैरे काय म्हणतायत?
त्याच्याबरोबर माझं पण चांगलं.
आज जरा शनिवार आहे, छान ठेवले मस्त. फॅन वगैरे लावत जावा जरा सकाळचं, नाही का, हवा असली तर बरं वाटतं. खिडक्या वगैरे उघडून ठेवल्यात. काय झालं?
फॅन एक चालू आहे.
इकडची खिडकी कधीच कोणी उघडत नाही. इकडं मृदुला आजी असती आणि ताई असती. जा तुमची खिडकी उघडा.
उघडली ते बंद करतात.
नाही उघडा, जा पळा. तर फॅन पण लावा. कांदे तिकडं, कांद्याला जरा हवा लागली तर कांदे आपले खराब होणार नाहीत. मृदुला आजी, लाईट आहे ते.
वरचं बटन.
हा, वरचं बटन आहे. कुंभारला तिथं राहून माहितीये. खिडकी पण तो मृदुला आजीचा बेड आहे तिकडं.
अशी उघडलेली आई
हा, उघडायचं. आतली जी सगळं
ते कोणी जाऊन बंद करून टाकली.
नाही, आतला जो वास असतो ना, काही दमट वातावरण असतं ना आतलं रूम मधलं, ते सगळं हवेने बाहेर जातं.
ते हे खराब होत ना.
बाहेर जात मग वास येत नाही रूममधून.
काय छकुले येणार का मग आज बी पाहुणे?
हो, आपण शनिवार आहे, फोन येतो आपल्याला, मजा आहे आपल्याला चांगला. <laughs> हा, शनिवार रविवार उद्या पण भजना.
शनिवारी रविवारी ना?
<laughs> दत्ताचं.
उद्या दत्ताचं भजन आहे. आजच आठवण ठेवली आहे तिनं बघा. उद्या पण भजन आहे दत्ताचं.
<laughs> मग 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 ते दत्ताचं उद्या छान आहे, मस्त मजा मजा.
उद्या रविवार, तर उद्या छान आपल्याकडं येणार आहेत लोक सगळी, कीर्तन भजन करणार आहेत दत्तांचं.
हा, चांगलं आहे आपल्याला शांती.
तुमच्यापाशी तुमच्या मनाला शांती लाभेल, मनशांती होईल.
हा,
देवाचं तर करायलाच पाहिजे. ह्या वयात काय करायचं आता सुशला मावशी?
देवाचं.
काय करायचं ह्या वयात? विठ्ठल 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 म्हणायचं. कसं म्हणायचं?
विठाला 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 विठाला
सोपं नाव आहे, रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
रामकृष्ण हरी.
तुमच्या सगळ्याच्या तोंडात मुखात मला तेच नाव पाहिजे. बाद झालं.
रामकृष्ण
भरपूर केलं ना आपण आयुष्यामध्ये.
हो,
काहीही होऊ, उठताना, बसताना, झोपताना, काहीही होताना काय म्हणायचं?
रामकृष्ण
विठ्ठल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण विठ्ठल विठ्ठल
ही माझी शिकवण आहे तुम्हाला सगळ्याला.
देवाचं नामस्मरण करायचं,
हा,
पांडुरंगा.
उठताना बसताना नाव घ्यायची.
काय म्हणायचं?
विठ्ठल नामस्मरण करायचं.
रामकृष्ण हरी.
रोज उठताना बसताना जेवताना खाताना नाव घ्यायचं देवाचं.
देवाचं. देवच तारणारा, देवच मारणारा, देवच सगळ्यातून सुटका.
देवच साह्य करतो, देवाचंच नाव घ्यायला पाहिजे ना.
मग देवाचं नाव घ्यायचं हा, आणि आनंदी जीवन व्यतीत करायचं. मस्त.
मस्त मस्त खुशी.
काय मग खुशी. आता जायचंय हॉटेलला, जायचंय कुठं कुठं घेऊन जायचंय.
का जायचंय?
जरा मला अजून जरा बरं होऊ द्या, मग तुम्हाला सगळं फिरवते मी. हा, चौपाटी फिपाटी मुंबई.
हो, अरे वा. आई पण स्वतःची मेथी म्हणते आपलं बोला देल काय?
नेतेत नेतेत.
तुला जायचंय की चौपाटीला? तुझं स्वप्न पूर्ण करणार.
हा बोला देल.
कुणाकुणाचे काय काय स्वप्न आहेत मला सांगा. काय काय करायचंय? आणि ताई तुम्हाला काय करायचंय?
मला मला फक्त देवस्थानात घेऊन जा.
हा, देवस्थान. कुठल्या देवस्थानला?
हरिमंदिर.
हा, हरी मंदिर.
हरिमंदिर.
बर ठीक आहे. मंगल मावशी, आ आपलं बरं आहे इथंच. <laughs> जाऊ सगळ्यांनी सगळे मला नंतर सांगा, पण आता चहाला उशीर होतोय. प्लेट मांडलेली आहेत, खारी टोश इकडं आणलेली आहे. पहिलं पटापट देते. हे आमचं असंच बोलणं चालू राहतं, हे काही गप्प बसणार नाहीत. चहा इकडे घेऊन बसलेत आमचे जेंटलमॅन. कुमार मॅडमने दिले चहा. आता मी काही लोकांना देते चहा. काल लोहगावून एक ताई आलते आपल्याला भेटायला, तर त्यांनी आपली छकुली सारखं म्हणते ना, खारी टोस खारी टोस, तिला बिस्किट अजिबात आवडत नाही छकुलीला. तर मग त्या ताईने काय केलं, खारी टोस आपल्याला आणलेले आहे भरपूर. तर म्हटलं सगळ्यांना आज नाश्त्याला आहे ना मी खारी टोसच द्यावा. ताईने आम्हाला खारी टोस नाश्त्याला म्हणजे खरंच मी बी घेणार आहे, तर त्यांनी दिलं होतं ना, तर खरंच खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला दिल्याबद्दल.
काय तुम्ही घ्या.
काल आणून नाही का ते काल दोघी तिघे आल्या होत्या.
हो आलते.
खावा आता खावा, वेळ लावू नका, खावा.
बाळूमामाच्या नावाचं सांग
चला चला खावा.
आई तुम्ही पण
मी पण खाणार आहे.
हात वर आम्ही बी खातो आणि तुम्ही बी खाता. संध्याकाळी सकाळी गोळ्या घ्या सकाळच्या पाणी.
आता काम आहे,
काम नाही माझ्या
काम आहे आज.
हात जोडून मला.
नाश्ता करून गोळ्या घ्या.
हो भाजी बाई घ्या, खा गप खा.
आता मम्मी नाही, मम्मी गेली गावात.
मम्मी गावाला गेली, आता आईला काम.
तुम्ही नाही का मग? मम्मी गावाला गेली तर कोण आहे? एवढ्या मम्मी आहेत की.
आहेत आहेत.
मम्मी द्या आई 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 द्या
पण मम्मी सारखी सर कुठंच नाही.
आ
आहे.
मम्मी सारखी सर कुठंच नाही सारखी
आई सारखी सर.
कुठंच नाही.
कुठंच नाही.
आहे इथं दुनिया आहे.
आणि तुम्ही काय नाही का मग? तुम्ही आई नाही का माझी?
आहेच आहे.
आहे की पण
वत्सला मावशी.
सगळे आहेच आहे.
आसमानचा फरक आहे ताय.
पण मम्मी तशी घास करून घालत आणि सारखं तोंडात हात फिरवून बाय असं. आता त्या दिवशी झोपल्या नाही तर रात्रभर जागल्या.
जिची खावाय जिची खावाय.
आता आम्ही पण इकडे गेलो होतो.
शिरट्याची जायसारखी माया कुठं नाही जगात.
गप गप आता खा
आणि मावशी मावशी करत असते माझ्या.
खा खा. रडायला काय झालं भामा? रडायचं नाही. आम्ही मगाशी काय सांगितलं, खुश राहायचं, आनंदी राहायचं. तुम्ही सगळे मला आनंदी दिसले पाहिजे.
नाही बरोबर, आईसारखा माया कोणाला जात.
तर म्हणा बरं आता असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया.
आज आम्ही खारी टोस्टचा नाश्ता केलेला आहे. तुम्ही काय केला आहे नक्की सांगा आम्हाला.
हो,
आ
आणि खाली खातो नाश्त्याला.
सारी टोचचा नाश्ता केलेला आहे.
तुम्ही काय केलंय ते नक्कीच सांगा आम्हाला.
हा आशीर्वाद
आणि छकुलीचा सगळ्याला 100 वर्षाच्या वर आशीर्वाद,
आशीर्वाद.
आशीर्वाद शंभर खूप खूप आशीर्वाद.
खूप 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 आशीर्वाद. <laughs>
आम्ही बी खातो आणि तुम्ही बी खा.
हा.